तर नमस्कार मंडळी, मी नितेश नाईक आणि स्वागत आहे तुमचं N for नाईकच्या आणखी एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आजच्या ब्लॉग मध्ये आपण आलो आहोत दादर येथे. तर आज आपण दादर waste, रानडे road, opposite to Vaman Hari Pethe Saraf, म्हणजे वामन हरी पेठे सराफच्या अगदी समोर असलेल्या श्री स्वामी समर्थ गृह उद्योग या ठिकाणी आलेलो आहोत. आणि यांच्याकडे आज आपण खास दिवाळी निमित्त रेडीमेड दिवाळी फराळाचे विविध पदार्थ पाहणार आहोत आणि त्याची प्राइस सुद्धा जाणून घेणार आहोत. तर आता या स्टोअरचा प्रॉपर ऍड्रेस, लोकेशन, लँडमार्क आणि कॉन्टॅक्ट नंबर मी व्हिडिओच्या एंड मध्ये दिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ एंड पर्यंत पाहत राहा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपल्याला श्री स्वामी समर्थ गृह उद्योगच्या अश्विनी जी आहेत, खूप खूप स्वागत आहे तुमच्या ब्लॉग मध्ये.
पहिलं म्हणजे आमच्या स्वामी समर्थ गृहोद्योग मध्ये तुमचं स्वागत आहे. हा व्यवसायाला आता जवळजवळ 15 ते 16, हे 16वं वर्ष आहे आमचं.
तर 16 वर्षापासून तुम्ही हे रन करताय कंटिन्युअसली
16 वर्षापासून सेम कन्सेप्ट, सेम बेस आणि दरवर्षी नवीन नवीन काहीतरी आणायचा प्रयत्न करतो आम्ही.
आणि ग्राहकांचा कल, मागणी कशी असते?
ग्राहकांची मागणी दिवसेंदिवस आमची वाढत गेली या सगळ्या गोष्टींसाठी, कारण उत्तम क्वालिटी आहे आमच्याकडे आणि प्रॉपर होममेड म्हणजे होममेडच आहे, कारखाना बेस फराळ नाही आमचा. आणि दरवर्षी आम्ही काहीतरी नवीन नवीन आणायचा प्रयत्न करतो, म्हणजे इम्प्रुव्हमेंट असतात दरवर्षी. गेल्या वर्षीचा फीडबॅक काय त्याच्यात कमी जास्त असेल ते सगळं आम्ही यावेळेला ऍडजस्ट करून त्या गोष्टी सगळ्या करतो. असं ही नॉर्मल चकली आहे, ही 120 रुपयाला पाव किलो आहे. आणि त्याच्यानंतर ही आम्ही एक स्पेशल चकली बनवली आहे, ही मुगाची आहे. त्याच्यानंतर ही स्पेशल भाजणी चकली आहे, ही 150 रुपये पाव आहे. ह्याचा साचा बारीक आहे, म्हणजे जसं घरगुती काटेरी साचा असतो ना तसा आहे त्याचा.
काटेदार आहे.
हा काटेदार आहे हे बघा. आणि सगळं चोख आहे, असं नाही की आधीपासून आम्ही बनवून ठेवलंय. आता आमचं प्रोडक्शन चालू आहे, म्हणजे तेवढ्या महिला तेवढी माणसं सगळे आमच्याकडे काम करतात. नंतर साजूक तुपातला अनारसा आहे. अनारसा डेलिकेट असतो, त्यामुळे तो बनवताना फार हे बनवावं लागतं. त्याच्यानंतर साजूक तुपातले बेसनचे लाडू,
आणि यांची प्राइस काय आहे?
ह्याचे 150ला 5 आहेत, म्हणजे 130ला 30 रुपयाला एक आहे. आणि यावर साजूक तुपातले अनारसे 200 रुपयाला आहेत 5.
आणि साजूक तुपातले अनारसे कसे आहेत?
त्याच्यानंतर हा ना यावर्षी आम्ही गुळाचा लाडू, म्हणजे हल्ली आता लोक साखर खात नाहीत, हेल्थ कॉन्शियस आहेत वगैरे थोडस, तर मग गुळाचा बेसनाचा लाडू केलाय, म्हणजे साखरेच्या ऐवजी याच्यामध्ये गुळ वापरलाय असं.
हेल्थ कॉन्शियस.
त्याच्यानंतर ही आमची शंकरपाळी आहे, जी वर्षानुवर्ष एक त्याचा छान बेस आहे त्या शंकरपाळीचा. त्याच्यानंतर एक स्पेशल यावर्षी आम्ही गव्हाचा चिवडा इंट्रोड्यूस केलाय.
गव्हाचा चिवडा.
हा गव्हाचा चिवडा एक वेगळं व्हेरिएशन केलाय यावर्षी. त्याच्यानंतर ही गव्हाची शंकरपाळी आहे, ऑर्गॅनिक गूळ वापरलाय याच्यामध्ये, त्यामुळे तिचा कलर थोडासा असा ब्राउनिश मध्ये वगैरे असा गेलाय त्याचा कलर.
ऍक्च्युली मी पहिल्यांदा ऐकतोय गव्हाची शंकरपाळी.
हा, गव्हाची शंकरपाळी गुळाची आहे, ही 130 रुपयाला पाव किलो आहे.
प्राइस काय आहे ती?
हा, गुळाची शंकरपाळी.
गुळाची शंकरपाळी, बरोबर.
त्याच्यानंतर ज्यांना तेल तूप काहीच नकोय त्यांच्यासाठी ही बेक शंकरपाळी आहे, ही 100 रुपयाला पाव किलो आहे. त्याच्यानंतर कोकणामध्ये जी बोरं बनवली जातात, म्हणजे पारंपरिक पदार्थ आहे हा कोकणातला बोरांचा. ही बोरं तांदळाच्या पिठापासून बनवली जातात, तांदळाचं पीठ, थोडंसं बेसन वगैरे असं, आणि गूळ, ह्याच्यामध्ये अजिबात साखरेचं प्रमाण नसतं. तर ही बोरं पण आहे. म्हणजे आपल्याकडे जो सगळा पदार्थ आहेत ना ते सगळे ट्रॅडिशनल आहे, म्हणजे त्याला वर्षानुवर्ष ते चालतातच. तुम्ही किती नवीन, हा पारंपरिक पदार्थ, तुम्ही नवीन नवीन किती फ्युजन आणा, नवीन काहीतरी करा, पण हा जो बेस आहे ना हा तुमचा फिक्स आहे.
महाराष्ट्रीयन पारंपरिक अशा दिवाळीचे पदार्थ.
म्हणजे हे याच्याशिवाय तुमची दिवाळी अपूर्ण आहे असं.
त्यानंतर पुढे काय काय?
त्याच्यानंतर लसूण शेव आहे, तसंच तिखट शेव पण आहे त्याच्याबरोबर. त्याच्यानंतर हा फुलवलेला चिवडा आहे,
फुलवलेला चिवडा, त्याची प्राइस काय?
हा 90 रुपये पाव किलो आहे. त्याच्यानंतर ही एक शंकरपाळी आहे, अगदीच खुसखुशीत आहे बघा ना, फुगीर अशी, म्हणजे ज्यांना दाताचे प्रॉब्लेम आहेत, कडक चावता येत नाहीये त्यांना वगैरे हे एकदमच इझिली आहे खाण्यासाठी वगैरे असं.
फुगीर अशी आहे, बरोबर.
त्याच्यानंतर
कडबोळे.
ही कडबोळी आहे, हा पण एक पारंपरिक पदार्थ आहे आणि ह्याच्यामध्ये प्रॉपर कडबोळी म्हणजे जे कडधान्य वगैरे जे मिक्स असतं सगळं भाजणी प्रकार, तसाच हा प्रकार आहे कडबोळीचा. हा फार ट्रॅडिशनल आहे हा प्रकार, बोर हे सगळे ट्रॅडिशनल प्रकार आहे. त्याच्यानंतर पातळ पोळ्यांचा चिवडा आहे, हा पण आपला दरवर्षी पातळ पोळ्यांचा चिवडा दिवाळीला असतोच आपल्याकडे.
हे काय?
हे चिरोटे आहेत, हा हे साजूक तुपातले आहेत, साजूक तुपामध्ये त्याचं व्हेरिएशन केलेलं आहे, हँडमेड आहे.
चिरोटे.
आपल्याकडे साच्यातली करंजी नाही, जशी आपण घरी बनवतो ना लाटून पुरण वगैरे भरून, तशी हँडमेड करंजी आहे आपल्याकडे.
आणि त्याची साधारण प्राइस काय करंज्यांची?
ह्याचे 150 रुपयाला 5 आहेत या.
150 रुपयाला 5 आहे,
हा, साधारण सगळे रेट आहेत ना गेल्या वर्षीचेच या वर्षी आम्ही ठेवले. म्हणजे शक्यतो आम्ही एक 2-5 रुपयाचा कुठेतरी फरक झाला असेल, पण गेल्या वर्षीची लिस्ट आणि ह्या वर्षीची लिस्ट जवळजवळ सारखीच आहे. म्हणजे लोकांना परवडायला पण पाहिजे ना सगळं घ्यायला, शॉपिंग करायला, म्हणून मग दोन्ही बाजूचा मध्य सुवर्ण मध्य साधण्याचा प्रयत्न केलाय.
बरोबर.
ही ड्रायफ्रूट करंजी आहे, ड्रायफ्रूट करंजी आणि विथ गूळ, नो शुगर, साखर नाही याच्यामध्ये.
अच्छा, ड्रायफ्रूट करंजी म्हणजे एकदम हेल्थ फ्रेंडली.
हा, म्हणजे हा एक गुळाचा, हल्ली आता लोक गुळ गूळ खाण्याकडे त्यांचा कल जास्त असतो.
बरोबर.
जर त्यांना गुळाची करंजी खायची असेल तर मग हा एक व्हेरिएशनचा प्रकार यावर्षी आम्ही केलाय. ह्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स आणि गूळ असं दोघांचं सारण आहे त्याच्यामध्ये. असं हा कानवले म्हणून प्रकार आहे, कानवले म्हणून. आणि याला पराची करंजी म्हणतात, साट्याची करंजी म्हणतात. याला ना असे पदर सुटतायत, हे बघा.
तयार आहेत ना ते?
हा, हे डेलिकेट असतात या सगळ्या वस्तू आणि या हँडमेडच बनवायच्या, या तुम्ही मशीन मध्ये बनवूच शकत नाही.
आणि ह्या सर्व गोष्टी बघायला खूप जास्त कौशल्य पण लागतं,
हा, कौशल्य लागतं, त्यामुळे ह्याचे बनवण्यामध्ये फार म्हणजे खूप कष्ट पण पडतात ते. आणि हे साजूक तुपामध्ये त्याला फ्राय करावं लागतं.
वेळ जातो वाया.
तळणीचा जो कार्यक्रम आहे तो साजूक तुपातच करावा लागतो. जनरली आपल्याकडे दिवाळी आली की नानकटाई हा पदार्थ बनवला जातो घरामध्ये, सगळ्या बायका बेकरीवर वगैरे जातात किंवा बनवतात. सो यावर्षी आम्ही गव्हाची नानकटाई घेऊन आलो. ही गव्हाची आहे, नो मैदा.
नो माहिती आहे, ते ऍक्च्युली चांगलं आहे.
हा, म्हणजे याच्यात मैदा नाहीये. आणि ही खारी शंकरपाळी.
खारी शंकरपाळी.
हा,
खाऱ्या शंकरपाळीची काय आहे प्राइस?
ही 90 रुपये पाव किलो आणि ही 130 ला आहे पाव किलो.
130 ला पाव किलो.
हा, साधारण आमच्याकडे 28 ते 30 पदार्थ आहेत.
अच्छा.
हा, म्हणजे वेगवेगळ्या याच्यामध्ये केलेले. आणि त्याची आता प्रत्येकाची प्राइस लिस्ट तर सांगणं कठीण आहे. सो ही माझी प्राइस लिस्ट आहे. माझ्या दुकानाचं नाव आहे श्री स्वामी समर्थ गृह उद्योग. माझा पत्ता आहे 3 धुरुवाडी, रानडे रोड, वामनहरी पेठेच्या समोर, दादर पश्चिम.
वामन हरी पेठे सराफच्या अगदी समोर.
येस, एक्झॅक्ट समोर, बरोबर.
आणि टायमिंग वगैरे काय असतो?
टायमिंग सकाळी 9 ते रात्री 11.
आणि ऑल डेज ओपन असतो.
हा, आता दिवाळीपर्यंत ऑल डेज ओपन.
आणि समजा कोणाला होम डिलिव्हरी वगैरे हवी असेल तर?
तर दिलंय 3000च्या वर शॉपिंग असेल तर आम्ही त्याची होम डिलिव्हरी करतोय.
आणि हे तुमचे कॉन्टॅक्ट नंबर आहे.
हा, हे सगळे कॉन्टॅक्ट नंबर आहेत कॅप्शन मध्ये दिलेले. श्री स्वामी समर्थ गृह उद्योग कडून सगळ्यांना शुभ दीपावली आणि एकदा माझ्या दुकानाला नक्की व्हिजिट करा. Thank you so much.
धन्यवाद. तर असा होता आजचा व्लॉग, ज्यामध्ये आपण दादरमध्ये उत्तम दर्जाचा आणि घरगुती स्वरूपाचा दिवाळी फराळ कुठे मिळेल हे पाहिलं. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि तुमचे काही सजेशन असतील तर कमेंट करा. आणि अशाच नवनवीन शॉपिंग डेस्टिनेशनच्या व्हिडिओसाठी N for Naik ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.